नमस्कार मंडळी, तर आज आपण एकदम साधी आणि सोपी डिश बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला दोन अंडे लागणार आहेत. हे अंडे एका बाउलमध्ये फोडून घ्यायचे आहेत. एकदम सापी साधी रेसिपी आहे मित्रांनो आणि खायला अप्रतिम लागते. त्यानंतर ही हेल्दीसुद्धा आहे. अंडा आमलेट आणि पोळी फ्राय कराय फ्राय आहे याचं नाव. तर यामध्ये आपल्याला दोन चमचे कांदे घालायचे आहे बारीक चिरलेले. त्यानंतर यामध्ये दोन चमचे टोमॅटो घालायचे आहे, ते पण बारीक चिरून घ्यायचे आहेत. नंतर त्यामध्ये शिमला मिरची घालायची आहे आणि एक चमचा सा साधी तिखट मिरची घालायची आहे आणि नंतर शिमला मिरची दोन चमचे. आणि अशा प्रकारे हे पूर्ण आपल्याला छान फेटून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि चवीपुरतं तिखट घालायचं आहे आणि पाव चमचा हळद घालून मिक्स करून घेऊया. बोला. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि अशा नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी लाईक आणि रेसिपी शेअर करा. तर अशा प्रकारे आपल्याला हे बघा मिक्स झालेलं आहे छान. तर इथे आपण तावा ठेवणार आहोत गॅसवर, त्यामध्ये थोडं तेल घालायचं आहे आणि या तेलामध्ये आपण जे मिक्स केलेलं मिश्रण आहे ते यामध्ये घालायचं आहे. आमलेटप्रमाणे ज्याप्रमाणे आपण आमलेट बनवतो ना त्याप्रमाणे असं पसरून घ्यायचं आहे. छान पातळ असं आपल्याला पसरून घ्यायचं आहे सर्व बाजूने असं. तर हे बघा अशा प्रकारे छान पसरून घ्यायचं आहे. आमलेट तर आपण नेहमीच खातो, एखाद्या वेळेस अशा प्रकारे बनवलं काहीतरी चटपटीत तर मुलांना फार आवडतं. तर हे बघा एका साईडने आपली झालेली आहे, याला आपण पलटून घेऊया. हलक्या हाताने पलटून घ्यायचं आहे. बघू शकता एक साईड छान झालेली आहे. नंतर यावर आपल्याला एक साधी पोळी घ्यायची आहे, शिळी असली रात्रीची तरी चालेल, ती यावर ठेवायची आणि ही आपल्याला खालच्या साईडने पर परतून घ्यायची आहे. नंतर याला थोडं तेल सोडायचं आहे, म्हणजे आपली छान क्रिस्पी पोळी तयार होईल. खरपूस क्रिस्पी असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला पापडसारखं, छान फ्लेवर लागतो. तर अशा प्रकारे हळूहळू तेल सोडायचं आहे. नंतर अशा प्रकारे छान भाजून घ्यायचं आहे हिला.
नंतर हे आपण बघू शकता छान भाजून झालेली आहे. हिला काढून घेऊया एका प्लेटमध्ये. तर ती अशा प्रकारे बघू शकता. नंतर यावर आपल्याला सॉस घालायचा आहे, टोमॅटो केचप किंवा तुम्ही इमलीची चटणी पण टाकू शकता. नंतर यावर जे उरलेलं आहे आपलं शिमला मिरची, कांदा आणि टोमॅटो घालून घ्यायचा आहे. यावर तुम्ही काही मसाले असेल तर ते घालू शकता चटपटीत. आणि त्यानंतर अशा प्रकारे ही पोळी आपल्याला फोल्ड करायची आहे दोन्ही साईडने. तर ही बघा तयार आहे आपली मस्त फ्रँकी, आमलेट फ्रँकी. मुली मुलं खूप आवडीने खातात, बघू शकता.